आणि आता एक दुःखद बातमी, ज्येष्ठ मराठी अभिनेत्री उमा भेंडे यांचं आजारानं मुंबईच्या राहत्या घरी निधन झालंय. उमा भेंडे आठ ते दहा दिवसांपासून आजारी होत्या, त्यांना हृदयविकाराचा त्रास होता. उमा यांनी मराठी चित्रपटसृष्टीला अनेक गाजलेले सिनेमे दिले. त्यातले प्रेमासाठी वाटेल ते, आम्ही जातो आमच्या गावा, आपण यांना पाहिलत का, भालू, आई थोर तुझे उपकार अशा सिनेमांमधील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. याशिवाय हिंदीत दोस्ती या सिनेमात देखील त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचं मूळ नाव अनुसया असं होतं, मात्र ज्येष्ठ गायिका लता मंगेशकर यांनी त्यांना उमा असं नाव दिलं. ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट असोत किंवा रंगीत चित्रपट, अनेक चित्रपटांमध्ये उमा भेंडे यांनी काम केलेलं आहे, ज्याच्यामध्ये भालू हा त्यांचा चित्रपट विशेष लक्षात राहतो. त्यासोबतच अरुण सरनाईक यांच्यासोबत त्यांनी ती पाच नाजूक बोटं या चित्रपटामध्ये देखील एक वेगळी भूमिका साकारलेली होती. आणि इतर जे त्यांचे चित्रपट होते, जसं आम्ही जातो आमच्या गावा या चित्रपटातली गाणी असतील, त्यांची भूमिका असेल, त्यांचं पात्र असेल, ते देखील आजही लोकांच्या स्मरणात आहे.